आज आपल्यासोबत विनोद पोखरकर आहेत. केज विधानसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली ही अत्यंत चुरशीची झाली. या निवडणुकीमध्ये विनोद पोखरकर सारख्या अनेक मुंदडांच्या सहकार्याने अथक परिश्रम घेतले, मेहनत घेतली, त्यामुळे हे यश प्राप्त झालं. विनोद पोखरकर यांनी काय मेहनत घेतली, ते लिंगायत समाजातून येतात, लिंगायत समाजाच्या वतीनं त्यांनी काय या विधानसभेच्यासाठी मेहनत घेतली, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. विनोदराव, आपण आपला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण केलेल्या प्रयत्नाचं आम्हाला तपशील सांगा.
सर, आज आत्ता नुकताच पार पडलेल्या केज विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत होती ही. या चुरशीच्या लढतीमध्ये आदरणीय नमिताताई मुंदडा यांचा जे त्यांचा विजय झाला ह्याच्यासाठी आदरणीय ताईसाहेबांचं खूप खूप अभिनंदन. आणि मी एक छोटासा कार्यकर्त्याच्या नात्यानं निश्चित सांगू शकतो की आदरणीय काकाजी आणि अक्षय भैया यांच्यासोबत आमच्या केज मतदारसंघातील संपूर्ण लिंगायत समाज अत्यंत ताकदीनिशी उभा राहिला. त्यांचं रूपांतर मतामध्ये झालं आणि महात्मा बसवेश्वर उत्सव समिती अंबाजोगाई तसेच बसव ब्रिगेड आणि माझा समस्त मित्रपरिवार हे मी गॅरंटीनं सांगू शकतो की 100% सर त्यांच्याशी आज पूर्ण नमिताताई यांना एक माझ्या छोट्याशा विनंतीला मान देऊन त्यांनी हे पूर्ण काम केलं सर.
या मतदारसंघामध्ये असे लिंगायत समाजाचे जे सरपंच वगैरे होते, पदाधिकारी होते, ते असे गावांचे कोण प्रमुख कार्यकर्ते होते ज्यांना तुम्ही मुंदडा यांशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला?
सर, आमच्या अंबाजोगाई तालुक्यात जर विचार केला तर एक 12-13 गाव असे आहेत जिथं आमचं प्राबल्य खूप आहे आणि सर्वात महत्त्वाचं तिथली सरपंच, उपसरपंच आणि अनेक सोसायटी चेअरमन हे सगळे आदरणीय काकाजींच्या संपर्कात आहेत. पण मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी प्रत्येक गावी जाऊन त्यांना एक विनंती केली की या आपल्या सुखदुःखामध्ये आपल्याला विकासाच्या दृष्टीनं जर चांगलं काम करायचं असेल तर आपण आदरणीय नमिताताई यांना मदत केली पाहिजे. आणि त्या विनंतीचा मान राखून मला असं वाटतं की सर्वांनी अगदी भरघोस रूपानं आदरणीय ताईंना मतदान केलं आणि त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच आमचे सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व जे लिंगायत समाजाचे पदाधिकारी यांना अत्यंत म्हणजे नम्रपणे मी त्यांचा आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद मानतो की आदरणीय नमिताताईच्या बाजूने आपण उभा राहिला.
विधानसभेमध्ये लिंगायत समाजाने जी मदत केली त्याच्यामध्ये तुम्ही दुवा निर्माण, एक दुवा म्हणून तुम्ही राहिलात, त्या संदर्भात तुमचा समाजाच्या वतीने सत्कार केला, त्या संदर्भात थोडक्यात सांगा.
सर, खरं तर हा सत्कार नमिताताईंचा करायचा आहे आम्हाला, मोठा, खूप मोठा करायचा आहे. पण काल अचानक एक 7-8 गावातील मुलं आले आणि त्यांची इच्छा होती की भैया तुमच्यामुळं आम्ही भैयांसोबत काकाजीसोबत कनेक्ट झालात, आम्हाला एक चांगलं वाटतं की आमच्या ताई साहेब निवडून आल्या आणि त्याच्यामुळे एक छोटेखानी त्यांनी माझा सत्कार केला. पण हा सत्कार माझा नसून आदरणीय नमिताताईचा आहे. लवकरच आम्ही समाजाच्या वतीने खूप मोठा सत्कार घेणार आहोत आणि एकदम मनातून आनंदात वाटते की आमच्या नमिताताई विजयी झाल्या. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन सर. धन्यवाद.